चाललेला आहे. जाती धर्म हे महत्वाचं नाही. आपल्यामध्ये एक फक्त जो गरीब आहे त्याला डोल पाहिजे. आता लाडक्या बहिणींना पैसा मिळाला, त्यांचा विषय संपला. आणि बेरोजगाराला रोजगार पाहिजे. मग तो डोल असणारा व्यक्ती, डोल असणारी महिला आणि बेरोजगार व्यक्ती हा कुठल्या जाती धर्माचा आहे हा कधी ना कैलास बाळासाहेब विखे पाटलांनी फरक केला, ना आमदार Radhakrishna Vikhe पाटलांनी फरक केला, ना सुजय विखे करणार. आपण सगळे एक आहोत. ज्या दिवशी आपण जाती धर्मामध्ये जाऊ त्या दिवशी आपण सगळ्या गोष्टी, विकास, पाणी हे सगळे मागे सुटून जातील. 5 वर्ष काम केलं पण या सगळ्या जाती धर्माच्या गोंधळामध्ये माझा पराभव झाला. कोणी या जातीच्या पाठीमागे उभं राहिलं, कोणी या धर्माच्या पाठीमागे उभं राहिलं आणि मी माझ्या हॉस्पिटलमध्ये सगळे जाती धर्माचे लोक बरे करून पाठवले, पण ते सगळे लोक विसरून गेले. जाती धर्मामुळे फक्त आणि फक्त चांगल्या माणसाचा बळी जातो, फक्त आणि फक्त चांगला व्यक्ती याचा बळी होतो. त्यामुळे आपण सगळेजण कोणी काही सांगू, आपण एक परिवार आहोत आणि या परिवारामध्ये एकोपा हा कायम राहिला पाहिजे. साईबाबांच्या भूमीमध्ये आपण आहोत. साईबाबांनी देखील कधी कुठल्या धर्म आणि जातीमध्ये फरक केला नाही. त्यामुळे आज आपण त्यांच्यामुळे एवढे मोठे आहोत. आज आपल्या परिसरामध्ये किती लोक साईबाबा संस्थांमध्ये काम करतात? जवळपास खडकेवाके गावामध्ये किमान 40 मुलं असतील, 50 मुलं असतील. मग हे जर तिकडे नोकरीला लागले तर साईबाबांमुळे तिथं सगळं साम्राज्य उभं राहिलं. तर बाबांमुळे आपण पोट भरतोय. तर बाबांमुळे जर पोट भरत असू तर बाबांचा संदेश आपण विसरून चालणार नाही आणि हे आपल्या भागामध्ये होता कामा नये. मी सगळ्यांना विनंती करतो, आपल्या मुलांच्या पुढच्या उज्ज्वल आयुष्यासाठी आपण आता MIDC आणली, आपण आता MIDCचं काम सुरू झालंय. तुम्ही कधी जाऊन पहा, कोणाला वेळ मिळत असेल तर तिकडं सावळी खुर्द आता साफसफाई चालू झाली आहे, रस्त्यांचे कामं सुरू झाले, इंडस्ट्री उभ्या राहणार आहे, आपल्या लोकांना रोजगार मिळणार आहे. म्हणून एकदम शांत चित्तेने विचार करा, आपल्याला या सगळ्या गोष्टी आपल्या परिसरामध्ये आणायच्या आहेत का नाही. आणि मग जर जाती धर्मावर भांडायचं असेल, जाती धर्मावर एकामेकाबद्दल द्वेष दाखवायचा असेल तर परत एकदा सांगतो की आपली पुढची पिढी आपल्याला कधी माफ करणार नाही. ही वेळ येऊन निघून जाते, एखादी वेळ येते, एखादी वेळ जाते, पण आपण राहिलो पाहिजे, आपलं मुलांचं भविष्य राहिलं पाहिजे. आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सगळ्यांनी, प्रत्येक व्यक्तींनी या गोष्टींपासून लांब राहावं एवढीच विनंती.